नमस्कार, मी प्रियंका गायकवाड. Pune prime news मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर टेम्पो आणि कारचा अपघात झाल्याची घटना थेऊर फाटा येथे आज एकोणीस एप्रिलला दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडली. अपघात झाल्यानंतर सुरू झालेल्या भांडणाचं रूपांतर तुंबड हाणामारीत झालं. या मारहाणीत एक महिला जखमी झाली. मिळालेल्या माहितीनुसार टेम्पो हा थेऊर गावाकडून पुणे सोलापूर महामार्गाकडे चालला होता, तर थेऊर फाट्याजवळील स्वीटमकडून कार ही पुण्याच्या दिशेनं जाण्यासाठी निघाली होती. त्याचवेळी एकाच रस्त्यावर दोन्ही वाहनं एकदम आल्यानं टेम्पोने कारला पाठीमागून धडक दिली. यावेळी टेम्पो कारला घासल्यानं वादावादी सुरू झाली. या वादावादीचे रूपांतर तुंबड हाणामारी आणि शिवीगाळमध्ये झालं. या फ्रीस्टाईल हाणामारीत दोन चालक आणि त्यांच्यासोबत असलेल्या दोन व्यक्तींनी एकमेकांना मारहाण केली, तर तीन महिलांनी एकमेकांच्या जिंजा धरून भांडणे केली. ही मारहाण रस्त्यावर सुरू असल्यानं बग्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. त्यामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली. मात्र भांडणे सोडून लोणी काळभोर वाहतूक पोलिसांनी वाहतूक कोंडी सोडवून त्वरित महामार्ग मोकळा केला. दरम्यान या मारहाणीचा संपूर्ण व्हिडिओ एका कॅमेऱ्यात कैद झाला. या व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की चार पुरुष एकमेकांना शिवीगाळ करून मारहाण करतात, तर तीन महिला रस्त्यावरच भांडणं करताना दिसून येतात. अशी सात जणांमध्ये तुंबड ही हाणामार झाली आहे. या बातमीसह इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा Pune prime news.